नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण निघालो आहे ते प्रेरणाच्या माहेरीवरून प्रेरणाच्या सासरी, म्हणजे माझ्या घरी.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
<laughs> सो आता पहिल्यांदाच अ, चिऊ आता येते अ, तिच्या घरी. तर आता तिकडे बाबा पण आहे. बाबा धन्यवाद, मंडळ आभारी आहे तुम्ही जी सेवा केलात त्याच्याबद्दल. <laughs> बाबांची अजून पण सेवा बाकी आहे. आणि इकडे पर्व आहे, हा बघा, हा बघा चिडवत होता तर त्याला पकडला पटकन मी कॅमेरामध्ये.
हम्म.
तर अ, आता निघूया आपण फटाफट. आता आपल्याला जायचं ते पहिल्यांदा फोटोशूटला. ओके, सो बेबीचं photoshoot आहे चिऊचं.
हम्म.
ओके, आणि थोडं त्याच्याबरोबर आम्ही पण करणार आहोत व्हाईट शर्टमध्ये. प्रेरणा तिकडे जाऊन चेंज करेल.
हम्म.
तर चला, जास्त उशीर नको, फटाफट निघूया. चलो. सो Anu's Photology आणि बघा इथे मस्तपैकी आता आपली कोकोनट थीम. ओके, बघा मस्तपैकी सगळे कोकोनट आहेत आणि अशी वाळू पसरलेली आहे आणि इथे मस्तपैकी बीच आहे. सो कोकण <laughs> तर त्याच्यावरतीच आपण हे शूट करणार आहोत.
बेसिकली कोकण. <laughs>
आता त्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा अनुभव आहे की अं, लहान बाळाने कोऑपरेट केलं पाहिजे ना.
तसं युजली तशी ती छोटी आहे, आपण I think पंधराव्या विसाव्या दिवशी करतोय, तर ती करणार कॉपरेट आपल्याला.
हां. अच्छा, ओके. मग याच्यामध्ये जर समजा आता लोकांना हे शूट करायचं असेल तर आयडियल टाईम काय आहे म्हणजे?
आयडियल टायमिंग ॲक्च्युली आपण प्रिफर करतो ten to twenty one days, कारण तेव्हा बेबी कसे झोपेत असतात, तर त्यांना हवं तसं रॅप वगैरे करता येतं.
हां. हां.
अ, तर new born shoot usually त्या टायमामध्ये बेस्ट होतं, पण नंतर पण आपण दीड महिन्यापर्यंत करू शकतो, Means forty five डेजपर्यंत.
ओके. Okay.
पण बेस्ट टायमिंग चांगले पोज यायला ten to twenty one days.
Ten to twenty one days. पण आता याच्यामध्ये जे न्यूबॉर्न बेबीज आहेत, ओके, सो त्याच्यामध्ये न्यूबॉर्न बेबीचा कन्सर्न तर आहेच, पण त्याच्यापेक्षा त्याच्या आईवडिलांचा पण कन्सर्न आहे की बाबा एवढ्या न्यूबॉर्न बेबीचं आपण बाहेर येणार, आपण शूट करणार, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
हां हां. अ, बघा, आम्ही तर हायजीन हे करतो मेन, आम्ही नेल्स वगैरे स्वतः कट केलेले असतात आणि क्लीन करून त्यांना तेव्हा रॅप वगैरे करतो.
हां. हां. हां.
आणि ॲज अ बाहेर घेऊन येणं म्हणजे डायरेक्ट तुम्हाला घरातून आमच्याकडे यायचं आहे, तसं आपण डॉक्टरकडे घेऊन जातोच.
हां. हां.
आणि आम्ही होम सर्व्हिस पण देतो.
हां.
इन केस तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरी येऊन करावं, तर आम्ही पूर्ण सेटअप तुमच्या घरी पण घेऊन येऊ शकतो.
अच्छा, ओके. आपण त्यांच्या घरात पण जाऊन करू शकतो असं.
येस.
ओके ओके सो तुम्ही बघू शकता. आणि आपण याच्यामध्ये काय काय व्हेरिएशन्स आहेत अनु तरी?
व्हेरिएशन आपण थीम वाईज करतो, रॅप करतो, कोणाला कधी सिम्पल हवे असतील तर आज आपण बेसिकली तीन थीम प्लॅन केल्या आहे.
हम्म. हम्म. ओके.
एक थीम, एक व्हाईट ह्याच्यावर पूर्ण आहे आणि तुमचं फॅमिली शूट.
हां. हां.
आणि थीम वाईज आपण प्रत्येकाची चॉईस, आता आपण कोकोनट सिलेक्ट केलं आहे त्याप्रमाणे की एक कोकणचा आपला टच आहे आणि प्रेरणाला असं कोकोनट हवं होतं, त्यामुळे आपण जरा एक ती थीम प्लॅन केले.
हां. हां, राईट.
पण तसं आपण प्रत्येक पॅरेंट्सच्या चॉईसनुसार आपण कस्टमाइज करून देतो.
ओके. ओके, सो असे मल्टिपल चॉईस तुम्ही देता आणि मग त्यातून मग कस्टमर चूज करतात की बाबा आम्हाला ही थीम हवी आहे आणि त्यानुसार ते शूट करतात.
मल्टिपल चॉईस आहे, चूज कर. येस येस.
ओके, सो बघा आता आमची थीम तर रेडी झालेली आहे, ते म्हणजे होते असं म्हणू शकतो.
आता आपण बेबीला रेडी होण्यासाठी थांबलोय.
बेबीला रेडी करायचं थांबलं, मेन महत्त्वाचं काम. ओके, तुम्ही इथे किती थीम रेडी करा पण बेबी रेडी झाली पाहिजे.
आणि बघा लाईटिंग वगैरे. आणि जसं तुम्हाला म्हटलं, स्पेशियस आहे. ओके, छान वॉशरूम आहे इथे. आता प्रेरणा तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळी आपण प्रेरणाचं शूट केलं, तर तिथे पण आपण इथे मस्तपैकी सगळे लाईटिंग आणि मेकअप वगैरे केला.
ये उधर खड़ा रखते हैं एकदम कॉर्नर पे.
सो ना, तुला आता किती वर्ष झाली आता याच्यामध्ये?
मी new born shoot almost eight इयर्सपासून करते.
अच्छा, एट इयर्सपासून. अच्छा, म्हणजे न अनु आता
आणि मी मेन सर्टिफाईड आणि ट्रेन new born फोटोग्राफर आहे.
अच्छा, म्हणजे हे काय असतं?
हे म्हणजे कोर्स असतो. मी इंटरनॅशनल फोटोग्राफर करून सर्टिफाईड केलं आहे.
हां
mumbai मध्ये पण एक फोटोग्राफर आहे.
हां
म्हणजे बेबीला रॅप कसं करायचं, बेबीला हँडल कसं करायचं, तर ते इझी नसतं.
हां हां
तर ते प्रॉपर सर्व शिकलो आहे आम्ही. हां.
ओके, अच्छा, ओके. सो प्रोफेशनल व्यक्ती आहे, तर त्याच्यामुळे आपण रिलॅक्स होऊन आपलं photoshoot करू शकतो. <laughs> सो अनु, जरा परत एकदा एक्सप्लेन कर, काय करणार आहोत आपण आता?
अच्छा, आपण आता दोन शॉट डिसाईड केले डिपेंड ऑन बेबी.
हां
एक आपण हवा तसा एक स्लिपिंग शॉट घेऊ आणि एक असं आपण तिला उभं ठेवू, पण आपण मानेला सपोर्ट देऊ प्रॉपर.
हां हां अच्छा, ओके, ठीक आहे.
डिपेंड ती कशी आपल्याला रिस्पॉन्स करते.
कोऑपरेट करतोय. ओके. सो बघा, प्रयत्न चालले रॅप करण्याचे. भरपूर टॅक्टिकल काम आहे, स्ट्रॅटेजी लावून करावं लागतं. सो बघा, photoshoot सुरू झालेलं आहे.
उठाओ उसको,
फटाफट फटाफट photoshoot, कारण कसं आहे, जास्त वेळ नसतो. बाळ झोपलेलं पाहिजे जरा.
थोड़ा और नीचे डालेंगे.
मम्मा इकडे आहे, मावशी तिकडे आहे.
काम करो पीछे हो.
So photoshoot full on चालू आहे.
हाँ,
I hope so. पिऊ की चिऊ, आमचं अजून कन्फ्युजन आहे. पण पिऊ की चिऊ, पेटनेम
ये साइड
चिव.
चिऊ. <laughs> प्राजक्ताने चिऊ ठेवलं आहे. आता पिऊ मी का बोलत होतो त्याचं पण एक रिझन आहे, कारण आम्हाला पीवरून नाव ठेवायचं आहे म्हणून पिऊ असं बोलत होतो, पण आता कन्फ्युजन झालं आहे. सध्या पिऊ आणि चिऊच्या मध्ये चालली आहे सगळी लढाई. मजा येते, पण तुम्ही नक्कीच केलं पाहिजे, करून बघा, मस्त. आता काय काय फोटो प्रेरणानेच काढले ना, तर तेच एवढे मस्त वाटतात.
हो.
तर फायनली हा टचवूड, पण आपण काल ठरवलं त्याची तारीफ नाही करायची.
आणि ती पण मस्त हे करते. हा हो.
तारीफ केली की काल सगळे भेटायला आलेले, हां, काल सगळे भेटायला आलेले माया म्हणजे सासूबाईंच्या मैत्रिणी, बिल्डिंगमधले सगळे, तर त्यावेळी मस्त एकदम शांत होते.
ती उलट उलट वागून दाखवते. शांत झोपले.
आणि नंतर मग सगळ्यांनी तारीफ केली, तर रात्री मग <laughs> मम्माला जागवलं तिने.
मम्माला जागवलं तिने.
सो अनुवत आपला पहिला झाला आहे ऑलमोस्ट. आता आपण सेकंड का प्लॅन करतोय?
सेकंड आपण एक पिंक थीम प्रॉपर लाईट शेड मधले जस्ट सिटिंग वाले.
हां, ओके, बघा.
अभी क्या करना है, थोड़ी नीचे ही यही पीछे आने वो आपके हिसाब से करो, चाहिए तो इधर
हम्म. सो बघा नेक्स्ट थीम. हो, आता नवीन थीम आणि या थीममध्ये आता शूट चालू झालेलं आहे. बघा, पर्पल कलरची थीम आहे. प्रेरणा, या थीमला नाव काय होतं?
असं काही नव्हतं, जस्ट because मला आणि शनायाला पर्पल आवडतो.
हम्म. अच्छा, शनायाचा पर्पल कलर फेवरेट आहे. ओके, सो बघूया शनायासाठी. <laughs> आणि प्रेरणा एकदम व्हाईट व्हाईट ड्रेस, काय प्लॅन काय आहे?
व्हाईट ड्रेसवर आता तिला पर्पलमध्ये रॅप केलं ना, सो ते आपल्या आपले पण फोटो.
हम्म. अच्छा, आपण मी पण व्हाईट शर्ट घातलं आहे.
हां.
ओके, जर तुम्ही नोटीस केलं नसेल तर. सो आता आता माझ्यासकट झालं ऑलरेडी, तर आता मम्मा बरोबर करतात.
हा, आता थोडंसं माझ्याकडे फेस. हा, तुझ्याकडे
सो आतापासून सवय झाली पाहिजे पिऊ आणि चिऊला. <laughs> काय म्हणता, आतापर्यंत तरी छान कोऑपरेट करते बिचारी.
येस. ओके.
आणि आता पर्व घेतोय तर घाबरला बिचारा जरा.
काय नाही, घाबरू नको, आरामात असा पकड.
हां, घाबरू नको. Good job, good job Parva. Yes.
आरामात.
येस, पुढे ये. आई बाई हसली बघ, दादाकडे गेल्यावर हसली.
फुटबॉल आपण पकडून असा मस्त. हा.
दादाला बघ.
अरे हसली हसली हसली, लाजली ती तुला बघून.
थांबा, मी देते तुझ्या हातात. मी देते इथे इथे मध्ये मी पकडलं, मी पकडलं.
चालू आहे. इथे इथे उभा.
हा, उभं राहा. दादाकडे बघा.
सो आता बघा मस्तपैकी तिघांचं चाललं.
हसते बघ कशी जरा मस्त. हा बघ आता कसा स्माइल दिलास.
येस, मस्त. काय आला बघा.
सांग.
हम्म.
सो प्रेरणा, कसा होता एक्सपिरियन्स?
खूप मस्त, एकदम बेबीला छान मस्त हँडल केलं पूर्ण टीमने, अनुच्या टीमने, अनुने आणि अनुच्या टीमने.
ओके, हां,
खूप छान छान फोटोज क्लिक केलेले आहेत. सो ते लवकरच नाही बघायला मिळणार, थोडे थोड्या महिन्यांनी.
<laughs> थोडे थोडे बघायला मिळतील ज्याच्यामध्ये बेबी दिसणार नाही असे, कारण अं, तुम्हाला तर माहिती आहे रिझन्स.
हां,
ओके, आणि thanks lot अनु आणि अनुची team, मस्त
Thank you, thanks,
आणि पूर्ण टीम.
काम केलं.
तुम्ही चूज केला आम्हाला.
येस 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 आणि जर तुम्हाला ऑफकोर्स अनुच्या फोटोलॉजीमधून जर तुम्हाला तुमच्या न्यूबॉर्न बेबीचे फोटो काढायचे असतील किंवा अजून बरेचसे फोटो, जसं आम्ही पण केलं, हां, तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करून अनुला कॉन्टॅक्ट करू शकता आणि येऊ शकता.
येस, मॅटर्निटी शूट आहे किंवा बाकी सगळे पण आहेत इंडिव्हिज्युअल फोटोज.
आपल्या इथे मलाडमध्येच आहे. मलाड की गोरेगाव?
मला मला
मलाड, मलाड, येस. सो बघा, मी मस्त बेबीचं स्वागत केलं आहे आरती ओवाळून.
Come, come, come.
Welcome to home. <laughs>
Come, come, baby.
Yes, या घरामध्ये. आणि बघा इकडे आमच्या बिल्डिंगमध्येच अ, श्वेता म्हणून राहतात, तर त्यांनीच आता मस्तपैकी श्वेताच किचन स्टार्ट केलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी इथे घरगुती एकदम मटण मसाला, चिकन सुका, chicken biryani, chicken lollipop fry, कोळंबी भात, कोळंबी फ्राय, पापलेट फ्राय, बोंबील फ्राय, मालवणी वडे, तांदूळ भाकरी, चपाती हे सगळं मिळणार. श्वेता मसाले पण आहेत त्यांचे. ओके, सो मस्तपैकी बघा ना. आणि अ, छान असं हे बनवलेलं आहे त्यांनी बघा ना, का मस्त ना असं आपलं पारंपरिक डेकोरेशन केलेलं आहे.
ओके, सो तुम्ही बघू शकता. <laughs> सो आता मी थोडं घ्यायला आलो चिकन सुक्का. बाकी आमच्याकडे आहे आज फिश वगैरे. आज थर्टी फर्स्ट आहे, त्यामुळे ते आज प्रचंड गडबडीत आहेत. आज भरपूर ऑर्डर आहेत, तर त्याच्यामुळे बिझी बिझी आहेत. पण त्यांना मी सांगून ठेवलं थोडं चिकन चिकन सुक्का थोडंसं हवं होतं आणि एक भाकरी. बाकी त्यांना best of luck. Okay, so तुम्ही पण असाल तर तुम्ही बघा, हा नंबर आहे दहिसरमध्ये, दहिसर ईस्टमध्ये, तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मस्तपैकी एकदम घरगुती जेवणाचा आनंद तुम्ही छानपैकी घेऊ शकता. ओके, सो श्वेता बघा इथे छान आता लॉलीपॉप तळते वाटतं. सो आता आमची ऑर्डर रेडी झालेली आहे. श्वेता, काय लॉलीपॉप तळतेस का?
हो हो मी लॉलीपॉप तळते.
येस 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 सो तुला best of luck.
Thank you, thank you, thank you.
Okay, for new venture. Okay, yes. So तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आमच्याकडून पण प्रेरणा.
हो, सगळ्यांना नवीन कॅलेंडर इयरच्या शुभेच्छा.
ओके, येस, इंग्लिश वर्षाच्या, ओके, not Marathi वर्षाच्या. <laughs> आणि मला असं वाटतं हे पहिलं वर्ष आहे एवढ्या वर्षानंतर, ओके, म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षानंतर असं मी म्हणू शकतो की माझा जो थर्टी फर्स्ट आहे तर तो घरी सेलिब्रेट झाला आहे. ओके, फॅमिलीबरोबर, म्हणजे प्रेरणाबरोबर, पियू बरोबर, आई आणि पप्पांबरोबर. नाही तर तुम्हाला माहिती आहे थर्टी फर्स्ट बोललं तर फुल पार्टी. ओके, पण यावेळी मी जरा ब्रेक घेतला आहे पार्टीपासूनच नाही, कोल्ड्रिंकपासून पण. तर त्याच्यामुळे आता तीन महिने झाले. ओके, सो तो एक वेगळा विषय आहे, पण भारी वाटतंय. ओके, मजा वाटतंय. आता प्रेरणा आणि पियू दोघे पण घरी आहेत आणि पियू आणि चिऊ, ओके, याच्यावरून चालूच आहे.
चिऊ.
ओके, मी तर पियूच बोलतोय आणि मला तर पियूच आवडतंय, पण आता प्रेरणाला आणि प्राजक्ताने चिऊ ठेवलंय. ओके, सो बघूया आपण काय बोलायचं ते. सो चिऊ आता आली आहे दहिसरला आणि मस्तपैकी एक दिवस प्रेरणा सेटल व्हायला लागला ना.
हो, नवीन जागा.
ओके, सो काल रात्री जरा दोन तीनदा जागी झालेली ती. ओके, सो आता हळूहळू सेट होईल. हां, that is fine. Okay, so परत एकदा तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझे तर बरेच प्लॅन आहेत. ओके, आणि आमचे पण आता बरेच प्लॅन आहेत. <laughs> सो असं म्हणावं लागेल. बाकी तुमचे काय प्लॅन्स आहेत तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.